नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आकृतीवरून तुम्हाला समजलंच असेल की टॉपिक कोणता असेल. तर येस, बरोबर आहे, आकृती आहे कटोरीची आणि कटोरी चपटी का होते याच्यावर मी तुम्हाला कारण सांगणार आहे, उपाय सांगणार आहे, चपटी का होते हे पण सांगणार आहे आणि ती होऊ नये म्हणून काय करायचं हे पण सांगणार आहे. तर चला मग बघूयात कटोरी कशी वाढवायची नेमकी आणि चपटी का होते ते नोट करून ठेवा. तर चला, आपली ही मूळ कटोरी अशी आलेली असते. आता इथं साईज कोणतीही असू द्या तुमची, बेचाळीस, चव्वेचाळीस आणि बत्तीस असू द्या किंवा तीस असू द्या, तुमची मूळ कटोरी या पद्धतीने आलेली असणार आहे. इथं थोडीशी अशी असणार आहे वक्र, या पद्धतीने तुमची मूळ कटोरी आलेली असणार आहे. आता यामध्ये आपण काय करत असतो, या साईडला दीड इंच वाढवतो आणि या साईडला दीड इंच वाढवतो. इथे शिलाई मार्जिन आणि इथे शिलाई मार्जिन, आणि हे इथं आणायचंय आपल्याला, हे इथं आणायचंय. इथंपर्यंत सेम आहे, कुणी पण शिकवू द्या तुम्हाला, हे सेम आहे. कटोरी चुकती नेमकी कुठे, तर इथून खाली चुकते. तर आता इथून खाली, तर हा पॉइंट मी नेमका इथूनच का घेतला, बरं इथूनच का घ्यावा हा सुद्धा प्रश्न पडला असेल. तर बघा, आपला हा कटोरी जोडण्याचा पार्ट असतो, हा पार्ट आपला कटोरी जोडण्याचा. तर या पार्टचा आपला जो हा शोल्डरची बाजू आहे तिथून खाली आपल्याला पॉइंट टाकायचा असतो. इथं टेप लावायचा आणि पॉइंट टाकायचा. आता त्या पॉइंट मध्ये तुम्हाला अर्धा इंच प्लस करायचे, कशासाठी, तर इथले शोल्डरचे. आता तुमचा नऊ जर असेल पॉइंट, त्यामध्ये अर्धा प्लस केला तर साडेनऊ येणार आहे, तर साडेनऊ वर हा पॉइंट द्यायचा आहे. आणि जर तुमचं दहा असेल तर त्यामध्ये अर्धा इंच प्लस केलं तर साडेदहा, म्हणजे इथून इथं अंतर तुमचं साडेदहा येणार आहे. आणि मग त्याच्या खाली स्ट्रेट लाईन सरळ ओढायची. हे झालं. आता वरून उंची घेतली आपण, पण मग इकडून इथं किती अंतरावर असली पाहिजे, तर इकडून इकडे तुमचं सरळ सरळ दहावा भाग असला पाहिजे. किती, तुमची बस्ट जर चाळीस असेल तर त्याला भागिले दहा करायचे, तर दहा चौक चाळीस, म्हणजे हे अंतर तुमचं चारचं असलं पाहिजे. आणि छत्तीसची कटोरी असेल तर त्याचा दहावा भाग येतो तीन पॉईंट सहा, म्हणजेच हे अंतर तुमचं तीन पॉईंट सहा वर असलं पाहिजे. आता इथंपर्यंत तर समजलं. आता पॉइंटच्या खाली तुमची तुम्ही जर तीन डायरेक्ट तुम्ही इथून तीन इंच जर उंची देत असाल अशी, आता आपण देऊयात इथून खाली तीन इंचावर उंची दिली, इथून खाली तीन इंचावर उंची दिली, इथून ही आपण अशी ड्रॉ केली कटोरी. इकडे दीड इंचावर टक्स दिला, इकडे दीड इंचावर टक्स दिला की झा आली कटोरी. असं करून चालत नाही. याच पद्धतीने तुम्ही कटोरी टाकत असाल किंवा टक्स सुद्धा टाकत असाल तर ही पद्धत खूप चुकीची आहे. आपल्याला सगळं परफेक्ट करायचंय जर परफेक्ट ब्लाऊज पाहिजे असेल तर. आता मी काय पद्धत आहे माझी ती बघा. इथून खाली जी तुमची उंची घेणार आहे तर तुम्ही जो दहावा भाग काढलाय त्यातून एक इंच वजा करायचंय, म्हणजे की किती उंची आली, दोन पॉईंट सहा आली. छत्तीस जर तुमची साईज असेल तर दोन पॉईंट सहा ही उंची आली या टक्सची. मग इथून खाली दोन पॉईंट सहा म्हणजे अडीच आणि एक रेघ, आणि मग तिथे तुम्हाला अर्धा इंच खाली शिलाई मार्जिन क्रॉस पट्टी जोडायला, मग तुमची ही लाईन इथे येणार आहे. पण जर चाळीसची छाती आहे तर तुमचा दहावा भाग चार आलाय, तर चार मधून एक इंच वजा केला तर तीन इंच, तर मग तुम्हाला या पॉइंट पासून खाली तीन इंचावर खून करायचे, तर इथं आली. आणि मग तुम्ही इथून खाली अर्धा इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे आणि मग तुमची ही कटोरी इथं मिळणार आहे. बघा या पद्धतीने तुम्ही जे कटोरी ची टक्स ठरवायचे. आता इथे टक्सला रुंदी किती द्यायची हे पण अगदी आपल्या मनाने करून चालत नाही. हे शिलाई मार्जिन इथं जोडून घ्यायचंय, जे आपलं शिलाई मार्जिन आहे ते ओढून घ्यायचं व्यवस्थित, आणि मग या शिलाई मार्जिनच्या पुढे आपल्याला टक्स टाकायचं. तर ही मूळ कटोरी जी मध्ये मी काढली आहे, मूळ कटोरी आपली जी निघालेली असते पेपरच्या कटिंग मध्ये, ती कटिंगची मूळ कटोरीची रुंदी बघायची. आता इथं माझी सहा इंचाची आहे तर सहाचे निम्मे तीन इंच, म्हणजे असा टेप फोल्ड करायचा सहावर, आणि जेवढे आले तेवढे. आता हे तीन वर आलं, मग मी या शिलाई मार्जिनच्या पुढे तीन इंचावर टेप लावणार असा, आणि इथे टक्स बसणार आहे माझा. आता या साईडला सुद्धा तीन इंचावर टेप लावायचा आणि इथे टक्स बसणार आहे. मग ही टक्सची बाजू आपली अशी जाणार आहे. आता एवढंच करून संपत नाही, मधल्या टक्सची उंची मोजायची आहे किती आली आहे. मग तुमची छत्तीसची असू द्या किंवा चाळीसची असू द्या, मधली टक्स उंची मोजायची. आता इथं चाळीसची टक्स उंची आलेली आहे अं, साडेतीन साडेतीन वर, तर इथे सुद्धा आपल्याला साडेतीन वर खून करून घ्यायचे आणि इथे सुद्धा साडेतीन वर. बघा इथे साडेतीन वर खून कुठे येते तर इथं खाली येते. आणि मग आपण काय करत असतो, इथून स्ट्रेट असं गेलेलं असतो, त्यामुळे आपण ही कटिंग करून घेतो कटोरीची, आणि आपली तर उंची इथे आलेली, मग ही जी बाजू खाली जी वाढली ती वाढलेली तुम्हाला भेटत नाही, कट होते तुमच्याकडून कटोरीची. मग ही कटोरीची उंची तुमची थोडी कमी होणार आणि कटोरी वर सरकणार. आणि या पद्धतीने तुम्ही कटोरीला टक्स रुंदी दिली तर अजिबात तुमची कटोरी चपटी होणार नाही.
आता हे सगळं टक्स पण दिला, पण जर तुमचा पॉइंटच चुकलेला असेल, आता साडे दहाच्या ऐवजी तुम्ही दहा वर पॉइंट दिलाय आणि इकडे तर मोजले, पण हा टक्सची उंची अशी पॉइंट वर गेल्यामुळे तुमची कटोरी चपटी होणार आहे. म्हणून पॉइंट सुद्धा परफेक्ट असणं गरजेचं आहे आणि तिथून खाली टक्सची उंची सुद्धा परफेक्ट असणं गरजेचं आहे, तरच तुमची कटोरी परफेक्ट बसणार आहे राऊंड मध्ये आणि पॉइंट मध्ये. चपटी होणार नाही, कटोरी वर सरकणार नाही, क्रॉसपट्टी वर येणार नाही. ही सगळी कारणं जर तुम्हाला माहिती नव्हती आणि या व्हिडिओमधून भेटली असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि या पद्धतीने कटोरी काढायचा प्रयत्न करा आणि ब्लाऊज शिवून बघा, शंभर टक्के ब्लाऊजची फिटिंग खूप सुंदर येणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.